नमस्कार, आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अशीच ईश्वराची स्तुतीस्तोत्र व नवनवीन कथा ऐकण्यासाठी तसंच ह्या समर्पण मराठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला व नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला व लाईक करायला विसरू नका. आम्ही या भागात संपूर्ण शनि चालीसा, फलश्रुती, शनि मंत्र व शनी शन्याष्टक स्तोत्र ऐकणार आहोत. शनि चालीसा श्रवणपठण करणाऱ्यांवर शनिदेवाची कृपा होते व साडेसातीचा तुमच्या राशीवरचा प्रभाव कमी करून तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जाशक्ती प्राप्त करून देते. त्यांच्या आशीर्वादाने तुमची अडकलेली कामे पूर्ण होऊन सर्व सुख समाधान व ऐश्वर प्राप्त होण्यास मदत होते. तर चला आपण आता संपूर्ण शनि चालीसा वाचायला व ऐकायला सुरुवात करूया. श्री शनि चालीसा. जय गणनाथा गिरिजानंदना, मंगलमूर्ती कृपाघना, दीन दुबळ्याची दुःखे नाना, वारुणी नेई प्रसन्नता. जय शनिदेवा भानुतनया, आदरे विनंती करितो राया, कृपा करिये घना सुंदरा सदया, जनरजा ही राखावी. दयासागर तू परिपूर्ण, करिसी सदा भक्ताचे पालन, परिनिष्ठुरता धरिसी मनोमन, दंडाया दुष्ट दुर्जनांते. शैनेश्वरा तव ध्यान मनोहर, चार भुजानी सुशोभित शरीर, श्यामलवर्ण दिसता आहे सुंदर, मुकुट मस्तकी रत्नाचा. अतिविस्तीर्ण भालप्रदेश, तेणे भव्यता वदनास, दीर्घ भ्रुकुटी दृष्टी तिरकस, तरी पाहसी सप्रेमे. श्रवणी दिव्य कुंडले चमकती, त्याची अर्का समान दीप्ती, असे विराजित वक्षावर्ती, मुक्तमाला तेजस्वी. हाती गदा त्रिशूल शोभती, कुठारती ही तीक्ष्णती, त्या युधे तू सत्वरगती, सहारिसी अरिकुळे. छायानंदन यम कोणस्थ, कृष्ण पिंगल रौद्र रविसुत, सौरी मंद शनी प्रख्यात, दशनामे ही तव अस्ती. ह्या नामांची श्रेष्ठ महती, स्पष्टोच्चारे दुःखे सरती, नित्य जपता कामनापूर्ती, होतसे नाम प्रभावे ह्या. शैनेश्वरा तव कृपादृष्टी, वळता समस्त अरिष्टे तळती, रंका ते होय राज्यपदप्राप्ती, नरपावती सौख्याते. तव दृष्टी प्रभावे साक्षात, तृणपाय होती महापर्वत, किंबहुना तृण यकश्चित, प्राप्त होती श्रेष्ठत्वा. राज्यारोहण समयी भली, कैकयीची त्वा मती पालटली, रामराया सवे सीता माऊली, धाडली विज वनवासात.
श्रीराम भोगिता वनवास त्वा निर्मिले मायामृगास, तेणे दशानने जानकीस नेले पळून लंकेसी. राम रावण सैने विडली तै त्वा लक्ष्मणा शक्ती मारिली, त्याते विकल पाहून त्यावेळी केला वानरे आकांत. रावण विद्वान प्रतापवंत त्वा त्यांचीही बुद्धिभ्रष्ट केली त्याने तो वीक्षित झाला वैरी रामाचा. तव vakradrushti क्षणार्धार्थ महाप्रलयांते घडवित, त्वा लंकेते करुणी उद्ध्वस्त हनुमंत कीर्ती वाढविली. विक्रमादित्य नृपमहान त्याने करिता तव अपमान, चित्रातील मयुरे सजीव होऊन गिळले रत्नहारांते. तेणे चोरीचा आळ आला निष्पाप विक्रम भोगी दुःखाला, हस्तपादविहीन त्यावेळा केले तया ते नृपवरे. तव महादशेने तया प्रत निकृष्ट अवस्था होय प्राप्त, ते दिया सदनी घाणा हाकीत उज्जैनीचा नाथ तो. पुढती दीपक रागाळूनी केली तयाने तुझी विनवणी, तेणे त्वा प्रसन्न होऊनी दिदले पूर्वरूप तया. तव दृष्टी हरिश्चंद्रावरती पडता दुःख भोगी संसारी, भार्या विक्रय कृत्य घोरी करणे नसीबी आले त्या. स्वये राहुनी डोंबागरी करीहीन सेवा खरोखरी, हरिश्चंद्राची सर्वतोपरी घेतली अग्नि परीक्षा तू. शैनेश्वरा तू सर्वश्रेष्ठ सर्व ग्रहा माझी बलिष्ठ, तव दृष्टीने नलराया प्रत दारुण दुःख भोगविले. तव महादशा महादेवा प्रत येता पार्वती भस्मयज्ञात, गौरी सुतमस्तक क्षणार्धार्थ उडाले गगनी तव क्रोधे. तव vakradrushti पांडवावरती पडता सर्वस्व हरले दुत्ती, दारुण प्रसंग द्रौपदीवरती लज्जा रक्षिली भगवंते. कौरवाची त्वा मती पालटली तेणे विवेकहीन ती मंडळी, महाभारत युद्ध करुनी त्यावेळी गेली सन्मुख नासाशी. तव थोरवी कीर्ती अद्भुत ती वर्णाया कोण समर्थ, त्वान सूर्यांते कळुनी गिळंकृत केले गमन पाताळी. तेणे सृष्टीचक्र थांबले अखिल विश्व तिमिरे व्यापले, तै देवासी संकट पडले आर्थ प्रार्थिले तुझ लागी. तधी तयांचा मान राखुनी त्वा सूर्यांते काढिले मुखातून, असे अगाध श्रेष्ठ महिमान देवही नत तव चरणी. अश्व गज गंधर्व स्वान जंबुक सिंह आणि हरिण, ही तव सप्तवाहने जाण जगती प्रसिद्ध शैनेश्वरा.
त्याची फले ज्योतिषी सांगती, तेणे हर्ष भय दाटती चित्ती. परी तू अत्यंत कृपामूर्ती, रक्षशी भक्ता निरंतर. तू गजपृष्ठी आरूढ दिसता, येते सदनी लक्ष्मी सुबत्ता. तू अश्वारूढ दर्शन घेता, लाभते सुखसंपत्ती. तुझसी सिंहावरती पाहता, मिळे राजमंदिरी मान्यता. तू गंधर्वावरी दिसता, कार्यनाश तो होतसे. जंबुक वाहनी तुझ पाहता, बुद्धिनाश होतसे तत्वता. तुझ मृगपुष्टी कोणी पाहता, दारुण मरण ते जाणावे. तो श्वानरूढ दर्शन घडता, अशुभ संकेत मिळती चित्ता. द्रव्यहरणादी भयचिंता, ग्रस्त करिता ती मनुजाते. शनिदेवा तव चरण साचे, तेही असती चार प्रकारचे. स्वर्ण रजत ताम्र लोहाचे, याची फलदशा अशी असे. त्वा लोहचरणी करिता आगमन, जनधन कीर्ती जाते निघून. नश्चर्यते ते धावून, नरपोगती दुःखांते. तव ताम्र रजताचे चरण, दर्शिताती शुभ कल्याण. तू सुवर्णचरणी येता जाण, होतसे सर्व मंगलते. तू भानुपुत्र प्रतापवंत, लीला दाविसी अति अद्भुत. भक्तकुळे रक्षुने समस्त, करसी निसभ्र शत्रुते. तव सेवेने तळिते अरिष्टे, सुखसमृद्धी सदनी नांदते. सर्वत्र विजय प्राप्ती होते, नुरते न्यून जीवनी. जैसे अगाध अपार महिम्न, जाणून येथे केले सत्वन. त्या श्रवण पठणे कल्याण, भाविकांचे हो सदा. फलश्रुती. भाविक हो जे श्रद्धावंत, सदनी पाचारुणी सुयोग्य पंडित. करती शनिग्रह शांती विधिवत, ते पावती सौख्यांते. जे शनिवारी अश्वत्थाप्रत, जल घालुनी दीप प्रज्वलित. करती तेही धन्य खचित, सुखी होती त्या सेवेने. जे शनिचरणी भाव ठेवूनी, करुणी नित्य तयाचे ध्यान. त्या नराते यशकीर्तिमान, लाभते सर्व ऐश्वर्य. ही प्रसादिक शनिस्तुती, जे नित्य आदरे पठती. तयावरी शनीची कृपादृष्टी, होते सर्व मंगलते. शनि चालीसा ही परमपावन, हिचे 40 दिन पारायण. करिता भक्त जाती तरुण, अति दुर्घट भवसागरा.
रामसुंदरे जी रचिली ती शनिस्तुती मराठीत केली. सेवारूपी भावपुष्प वाहिली जितेंद्रनाथे श्रीचरणी. शके 1926 अश्विन कृष्ण एकादशीस सोमवारी संध्या समयास झाले संपन्न लेखन हे. शनिदेवाची महानता त्याचा तोच वदविता, आपली तो माईक वार्ता करता करविता गजानन. इति श्री जितेंद्रनाथ रचित शनि चालीसा संपूर्णम्. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्. श्री शनी Shanyashtak. नमो सूर्यसुता तुझी धन्य कीर्ती, न चाले वर्णिता स्तब्ध होती. लीला नाटकी अंत ना पारमाया, आहा धन्य तुझी शनी देवराया. आली स्वारीती गोचरी दृष्टी ठाई, सखे सोयरे चिती दुष्टताही. धनाहानी होती नसे काई माया, आहा धन्य तुझी शनी देवराया. जनी मान्यते लौकिकी द्वेषवाडे, पुढे पावडे ती अंगाशी गाडे. न मिटे कधी यत्न जाताची वाया, आहा धन्य तुझी शनी देवराया. नसे कोठे काही मना जो सुवारा, पडे अंतरी येऊनी दुःख भारा. करू इच्छिता गोष्ट जाते अपाया, आहा धन्य तुझी शनी देवराया. कुटुंबात जी प्रिय होती जीवांची, तीही फिरली दृष्ट झाली मनाची. नसे तोची घेती मना माझी थाया, आहा धन्य तुझी शनी देवराया. नसे चैन काही उदासी मनाते, ज्या वाचुनी कोण दे शांती त्याते. नको क्लेश जाऊ करी पूर्ण छाया, हा धन्य तुझी शनी देवराया. उठे चित्ती चिंता जीवा रोग लागे, झटे झोमटे लागता पाठीमागे. अहोरात्र तो त्रास वाटे जीवा ह्या, आहा धन्य तुझी शनी देवराया. अबाधित लीला तुझी कोण वाणी, चमत्कार तो दाविला शूळ पाणी. गीर कंदरी लावलेसी फिराया, आहा धन्य तुझी शनी देवराया. कथा ऐकली सर्व ही विक्रमाची, आली त्यापरी संधी वाटे अतांची. महासंकटे येती कंठी विडाया, आहा धन्य तुझी शनी देवराया. फुटे छाती ते ऐकता साडे साती, आता ती आली माझिया कर्मपाती. कृपावंत तू हात देगा तराया, आहा धन्य तुझी शनी देवराया. किती दुःख सांगू नसे पार याला, नसे थार कोठे बसाया मनाला. कृपाळूपणे पाही तू होयवाली, प्रीतीने पदी रुजी रखमाल घाली. आहा धन्य तुझी शनी देवराया.
ॐ शैनेश्वराय नमः.